नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 14 सप्टेंबर प्रोमोमध्ये अधिपती आणि अक्षरा मग आरतीसाठी आवरतात. फॅक्टरीच्या बाहेर अधिपती, अक्षरा आणि ओंकार असतात. अधिपती म्हणतो, आईसाहेबांशिवाय हा पहिला आणि शेवटचा गणपती उत्सव. पुढच्या गणपती उत्सवला आईसाहेब पाहिजे म्हणजे पाहिजे. आईसाहेब नाही ना तर गणपती उत्सवमध्ये उत्सव कुठे ते मला सांग. अक्षरा सारखं त्याच्याकडे बघत राहते आणि म्हणते, अधिपती अहो तुम्ही बाप्पांची एवढी सेवा करता, त्याने निर्माण केलेल्या माणसांची तुमची इच्छा तो नक्की पूर्ण करणार बघा. रमेश एका माणसाला म्हणतो, अख्ख्या सूर्यवंशी खानदानाला संपवायचं आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला सुतळी बॉम्ब लागल. म्हणजे बजा, ते सुतळी बॉम्ब आपण ठिकठिकाणी लपून ठेवू. आता बजा आणि तो सुतळी बॉम्ब गणपतीचं डेकोरेशन केलेलं असतं तर खाली आजूबाजूला लपून ठेवतात आणि पटकन तिथून पळ काढतात. आता महाआरतीमध्ये होणार मोठा धमाका आणि भुवनेश्वरीची एंट्री. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.